अंधश्रद्धा, जुनाट रूढी परंपरा, जुने विचार याविरोधात क्रांतिकारक आवाज उठवून विज्ञानवादी व सर्व समाजाला समानतेची वागणूक कशी देता येईल यासाठी महाराजांनी प्रयत्न केला होता. अशा संत गुरु रोहिदास महाराज यांचे विचार आज जगातील इतर देश घेत असून जगभरात त्यांच्या समानतेचा आदर्श विचारांची मंदिरं उभारली जात असल्याचं प्रतिपादन जय कडाळे यांनी केलं. कुरुंदवाड चर्मकार समाजातर्फे संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमप्रसंगी ते बोलत होते. बुधवारी पहाटे विठ्ठल मंदिरात पुजारी बाबासाहेब गायकवाड यांनी काकड आरती करून संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. रोहिदासांच्या पालखीचे नागेश गायकवाड, विकी गायकवाड यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. संत रोहिदास महाराजांची उत्सव मूर्तीचं पूजन माजी उपनगराध्यक्ष अक्षय आलासे यांच्या हस्ते करण्यात आलं. जयंतीनिमित्त भजन, कीर्तन, पालखी मिरवणूक, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. पालखी मिरवणुकीत हरिपंथ भजनी मंडळ व महिलांनी जलकलश, तुळस घेऊन मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. यावेळी रवी गायकवाड, प्रमोद गायकवाड, सदानंद गायकवाड, शामराव गायकवाड, RD Gaikwad, Dadaso Gaikwad, Sunil Gaikwad, Mohan Gaikwad, Sunil Kamalakar, Shubhangi Gaikwad व महिला कल्पना गायकवाड, सुलोचना गायकवाड आदी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.